सवाल आहे आणि करणार का तुम्ही ती प्रसिद्ध?
बघा, सत शंभर टक्के करणार. का करणार नाही? आतापर्यंत आम्ही हजारो नावं, दुबार नावं समोर आणली. खरं म्हणजे हा प्रश्न त्यांनी, हे जे आहेत, हा प्रश्न त्यांनी बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांना विचारायला पाहिजे. त्यांच्या मतदारसंघामध्ये ऐरोलीमध्ये आणि बेलापूरमध्ये मिळून साधारण सत्तर हजार मतं दुबार आहेत आणि ही पैसे खाऊन अधिकाऱ्यांनी टाकली असं सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणतायत ना. मी म्हणत नाही आहे, आम्ही म्हण हे कोण म्हणताय? सत इथेच एक लाख मतं झाली. नाशिकमध्ये तीन लाख त्रेपन्न हजार मतं आम्ही बाहेर काढली. नाशिकमध्ये डुप्लिकेट, बोगस, स्थलांतरित जे तिथे मतदार नाही आहेत नाशिकमध्ये. हे काय सत्ताधाऱ्यांना काय अक्कल आहे का? बकवास लोक. त्यानंतर पैठणमध्ये विलास भुमरे हा सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि तो सांगतोय मी वीस हजार मतं बाहेरून आणली आणि मतदान करून घेतलं. यांच्या कानाचे एक पडदे फाटले आहेत का? ऐकलं नाही का? त्यानंतर त्या बुलढाण्याचे एक आमदार आहेत शिंदे गटाचे, गायकवाड म्हणून. बुलढाण्यामध्ये एक लाख बोगस आणि डुप्लिकेट मत आहेत. हे कोण सांगताय? संजय गायकवाड. ही लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या मतदारांनी मतदान केल्यामुळेच शिं ते कोणते शिंदे गटाचे खासदार प्रताप जाधव जिंकून आले. हे कोण सांगताय? संजय गायकवाड सांगताय. हे आम्ही सांगतोय का? मग हा जो प्रश्न आहे हा तुम्ही तुमच्या आमदारांना विचारा, आम्ही तर देऊच तुम्हाला.
तर सत्ताधारी पक्षाचे आमदार असं म्हणतायत की महाविकास आघाडीचे नेते फक्त हिंदूंच्या मतांचं सगळं हे बाहेर काढतात, मुस्लिमांची मतं का बघत नाही, मुस्लिमांची याद्या का बाहेर काढत
का मुस्लिम या देशातला मतदार नाही आहे का? मुस्लिमसुद्धा या देशा मग नर नरेंद्र मोदींनी कायदा करावा एक की आम्हाला मतदान जे करणार आहेत त्यांनाच आम्ही मतदानाचा अधिकार देऊ. त्यांना तेच करायचं आहे. या देशामध्ये हिंदू, मुसलमान, पारशी, शीख, जैन, बरं का, ख्रिश्चन हे मतदार आहेत ना. फक्त भारतीय जनता पक्षाला जे मतदान करतात तेच मत मतदार. हा जर तुम्हाला अजेंडा सेट करायचा असेल तर तुम्ही तसं पार्लमेंटला त्या प्रकारचं बिल घेऊन या, आम्ही चर्चा करू.
राऊतसाहेब, अ, भाजपच्या निशाण्यावर किंवा रडारवर आता अजित पवारांची एनसीपी ही असल्याचं म्हटलं जातंय, कारण अजितदादांचे तीन माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जातंय. अजित पवारांची राष्ट्रवादी याबाबत सतर्क आहे आणि दत्ता भरणेंच्या सोलापुरात बैठकाही सुरू झालेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको बीजेपी ने ठगा नहीं.